काय अडचण नाही काय
आणि यांनी लिलाव बंद केलेला म्हणून चला बाजू काम बाजू.
त्याला काही कारण तर ना बंद करायला.
आता तुमच्यासाठी मी सांगितलं ना.
दोन मिनिटं, काही कारण असेल ना त्याला. व्हिडिओ काढ ना, काय अडचण काढ ना.
हे ना.
एक मिनिट, एक मिनिट. आमच्यासाठीच केलं.
लिलाव होऊन द्यायचा का आता?
नाही, एका जणांचं नाव शेतकऱ्यांनी म्हणा ना तुम्ही.
नाही, घ्या ना माझं नाव, काय अडचण नाही, घ्या माझं नाव घ्या.
तुमच्यासाठी बोललो ना.
माझं नाव घ्या, पण मला एक म्हणायचं आहे आम- हा, बोलले ना, आम्हाला मान्य आहे ना, आम्ही त्यांनी म्हणत
मी तुम- तुमच्यातर्फे बोललो मी. आता हे सिस्टम मध्ये आणण्यासाठी टाइम तर लागणार का नाही? लगेच तुम्ही म्हणा आत्ताच करा.
हो, एक महिने पाहून पाठवले ना तरी.
तुम्ही आता एवढे लोक जर तुम्ही वेटी धरत आहे, चुकीचं आहे नाही? तुम्हाला टोकन भेटन उद्यापासून. त्याला दहा गाड्याची जागा धरून द्या ना, त्याला एकच टोकन भेटल.
हा ना, पण उद्या होईल ना ही गोष्ट नाही होणार.
अरे मग तुमच्या समोर बोललो ना आता मी. आता त्याला म्हणलं ना अर्जंट मध्ये तू एक हजार टोकन बनवून ये म्हणून.
जो आठला येईन त्याचं आठला होईल, जो सातला येईन ते सातला होईल.
नंबर लिहून
सातला येणार चार जण जागा धरू आला, पाचला येणार दहा जण जागा धरू आला, आणि आपण चोथा येतो सगळं साडेचारला येऊ. झोपा सोडून येते मारायला.
चार पंचवीस.
ते बी कोणती भाषा करू आला ना, तेच व्हिडिओ काढ. आम्ही काय सांगा तुम्हाला, आम्ही कसं राहतो माहिती आहे? ऐका एक मिनिट साहेब, आम्ही एक मिनिट ऐका, आम्ही लोकलचेच आहे, पण आम्हाला ती गोष्ट करायची नाही. आम्ही एका मिनिटात ती गाडी सरळ केली असती आणि तो माणूस बी सरळ केला असता. असा काही विषय पण आता एखादा गरीब असला म्हणजे त्याचा मर्दा पडेल ना जागेवर.
पण उद्या डबल दुसऱ्या शेतकऱ्याला त्रास आहे ना तो.
एखादा ते तिथलं एखाद्याच्या मागं कोण नाही, तो इथं येऊन मेला, त्याचं कोण करणार घरचं?
तुमचं ते बोलणं आहे. यांचं मार्केट कमिटीचं नियोजन नाहीये.
तुमच्या मार्केट कमिटीचं पूर्ण नाव खराब होईल.
तुम्ही कोणाला बी बोल, मार्केट कमिटीचा अध्यक्ष बी बोलला, तुम्ही बोलला तर बोला.
नाही नाही, आपण रोजच नाही ना.
तुमचा माणूस ठेवा रजिस्टरला. एक मिनिट, तुम्ही तीन सिक्युरिटी ठेवला ना, त्याच्यावर एकच माणूस ठेवा, त्याचा रजिस्टर द्या, नोंद करा, विषय खतम. जी का-
सातला येऊ सातला येऊ सगळे वाहन वाहन सरळ करून नाही नाही, सात वाजेपर्यंत आहे ना, सरळ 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 करून घेते व्यवस्थित.
गाडी आडवं नका लावू तुम्ही, सरळ लावा लाईन.
मी त्यांना सांगू राहिलो, त्यांना काहीच फरक वाटणार, ते तुम्हाला जे करायचं ते करा.
पण नाही, मग ते चार चार सहाला गाड्यावर पुऱ्या भरून जे लागेल ते लागेल.
मला काय म्हणा
तसं नाही ना.
फुलाची एक दोन कमेंट.
आठशे.
सातशे रुपये, सातशे रुपये,
आठशे, नऊशे, नऊ पन्नास.
सत्तर सत्तर ऐंशी पंच्याऐंशी पाचशे पंच्याऐंशी नऊ पाचशे नऊ पंच्याण्णव पाचशे पंच्याण्णव रुपये शहाण्णव दोन ठिकाणी सत्तर सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णव सहाशे रुपये सहाशे पाच दहा पंधरा सहा पंधरा सहा पंधरा वीस सहा वीस सहा पंचवीस सहा पंचवीस सहा तीस पस्तीस सहा पस्तीस पंचवीस सहा पन्नास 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 दोन ठिकाणी सहा सहा चाळीस सहा चाळीस रुपये.
कोण काय भाव गेला? काय भाव गेला? बाराशे एक्केचाळीस. हो, बाराशे एक्केचाळीस. ओके. हो, शेतकरी कुठे? शेतकरी कोण इथं? ते काय भाव गेला दाखवा ना.
एक हजार पचपन.
बोला.
एक हजार पचपन.
एक हजार पंचावन्न. एक हजार पंचावन्न गेला मित्रांनो. धन्यवाद. शेतकरी कुठे?
आहे ना.
काय भाव गेले?
अकरा साठ रुपये.
अकराशे साठ. ओके. शेतकरी कुठे? शेत काय भाव गेला मामा?
बाराशे पंच्याहत्तर गेला. काय बोलतो?
सुपर कांदा आहे मित्रांनो, बघ बघू शकता मित्रांनो, सुपर कांदा आहे, बाराशे साठ रुपये. हां, कोण शेतकरी कोण इथं? तुम्हीच आहे का? काय भाव गेला?
चारशे चाळीस.
चारशे चारशे चाळीस मित्रांनो बोरी आहे.
चाळीस.
कोण इथं? कोण आहे आपे? तुमचं आहे का? काय दाखा ना पावती. काय भाव?
चायना यायला पाहिजे बरं का चायनाला.
नऊशे तीस रुपये गेला मित्रांनो. काय भाव गेला मामा?
अकरा छप्पन.
अकराशे छप्पन. सुपर कांदा मित्रांनो, अकराशे छप्पन एवढा गेलेला आहे. आणि आपली बोरी आहे सहाशे पंचवीस रुपये गेलेली आहे. आणि दाजीची आहे सहाशे आपलं नऊशे साठ रुपये.
गोळ्या येऊन साईडला.
हो इकडे बा. तर
काय भाव गेलाय?
साडेबाराशे. ओके. हा मामा, तुमचा आहे कांदा? काय भाव?
हा कांदा मामा यो एक हजार पंच्याऐंशी.
भाव काय? एक हजार पंच्याऐंशी. मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे कांदा आहे, एक हजार पंच्याऐंशी. हे कोणाचा आहे?
मेरे बच्चे का लौड़ा लेके घूमेंगे क्या? तीन बजे आए हुए हैं मैं मेरे बात सुन, ये पीछे से आके आपने बाटले क्यों ट्रैक्टर ये ट्रैक्टर थे।